नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजपासून आपण दिवाळीच्या रेसिपीना सुरू करतोय आणि आजची आपली पहिलीच रेसिपी आहे गोड शंकरपाळी. तर गोडाच्या पदार्थापासून आज आपण इथं सुरुवात केलेली आहे. अगदी मस्त लेयर्सवाली आणि अगदी छान तोंडात टाकताच विरघळणारी, बिस्किटापेक्षा खुसखुशीत अशी आज आपण ही गोड शंकरपाळी बनवलेली आहे. अगदी लेअर सुटलेले आहेत, बघू शकताय तुम्ही इथे व्हिडिओमध्ये. आणि अगदी खायला तितकीच बिस्किटापेक्षा अगदी खुसखुशीत अशी आपली ही शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने ही शंकरपाळी बनवायची असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे मी शंकरपाळी बनवून दाखवलेली आहे. अगदी बनवायला सोपी आणि अगदी खायला तितकीच अशी मस्त तोंडात टाकताच विरघळणारी आपली ही शंकरपाळी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवू शकता. चला तर मग इथं आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपल्याला गोड शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्या घरातील कोणत्याही एका वाटीचं माप घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीने मोजून आपल्याला एका भांड्यामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी, त्याचबरोबर त्याच वाटीने मोजून एक वाटी तूप आणि एक वाटी इथे साखर घ्यायची आहे. फक्त आपल्याला तूप इथं वितळलेलं घ्यायचं आहे, घट्ट तुपाचा वापर करायचा नाहीये. पूर्णपणे तूप आपलं वितळलं गेलेलं पाहिजे. घट्ट तूप असेल तर आपलं माप बिघडतं, त्याच्यामुळे आपल्याला इथे वितळलेल्या तुपाचा वापर करायचा आहे. इथे हे नॉर्मल असं गरम करून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आणि तुपामध्ये साखर फक्त आपल्याला विरघळवून घ्यायची आहे, ह्याचा आपल्याला पाक करायचा नाहीये किंवा अगदी जास्त घट्ट करायचं नाहीये. नॉर्मल तुपामध्ये आणि पाण्यामध्ये आपल्याला ही साखर छान अशी विरघळवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी छान असं हे विरघळलेलं आहे. आता आपल्याला हे नॉर्मल असं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे बॅटर थंड होते तोपर्यंत आपल्याला इथं मैदा मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्ध्या किलोमध्ये शंकरपाळी तुम्हाला बनवून दाखवते. वाटीचं प्रमाण बघाल तर इथे आपल्याला ह्या चार वाट्या लागणार आहेत. अर्ध्या किलोमध्ये आपल्याला ह्या चार वाट्या बसतात, त्याच्यामुळे इथे मी वाटीचं प्रमाण सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि वजनी प्रमाण बघितलं तर इथे अर्धा किलो मैदा आहे. तर इथं अशा आपल्या घरातील कोणती एक वाटी घ्यायची आहे, ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने मोजून आपल्याला तूप, साखर आणि पाणी घ्यायचं आहे. तर इथे चार वाटी मैदा घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिमटभर मीठ टाकून घ्यायचंय. कोणताही गोडाचा पदार्थ करत असतो असतो तेव्हा आपल्याला थोडंसं मिठाचं वाप-, प्रमाण क-, वापरायचं आहे, म्हणजे मीठ थोडंसं वापरायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर सुद्धा टाकून घेतली. मीठ आणि वेलची पाव-, पावडर आहे ती मैद्यामध्ये अगदी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपण जो मैदा घेतला तो मैदा आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये काही घाण किंवा कचरा असेल तर तो निघून जातो, त्यामुळे आपल्याला मैदा अगदी स्वच्छ असा चाळून घ्यायचा आहे. तर इथे मीठ आणि वेलची पावडर व्यवस्थित छान मिक्स करून घेतली. इथे बघू शकता आता आपलं हे बॅटर सुद्धा छान व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. अगदीच बॅटर गरम असताना आपल्याला हे पीठ मळायचं नाहीये, तर नॉर्मल आपल्याला हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंसं हे बॅटर टाकून आपल्याला मैदा अगदी व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. मैद्यामध्ये हे बॅटर टाकून अगदी जास्त टाकताना एक एकदम जास्त टाकायचं नाहीये, तर थोडं थोडंसं बॅटर टाकून अगदी व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकत असाल अशा पद्धतीने मी थोडं थोडं बॅटर टाकून हे पीठ अगदी व्यवस्थित छान असं मिक्स करून घेत आहे. तर इथे मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगितलं तर त्या वाटीने आपण चार वाटी इथे मैदा घेतलेला आहे. तर थोडंफार तुमचं जर बॅटर राहिलं किंवा जर तुम्हाला वाटत असेल की बॅटर आपलं पातळ झालंय तर तुम्ही वरतून थोडासा अजून मैदा ऍड करू शकता. तर इथं राहिलेलं सर्व बॅटर मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, बघू शकता इथे तुम्ही. अशा पद्धतीने राहिलेलं सर्व बॅटर टाकून व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आता आपल्याला अगदी व्यवस्थित छान असं मिक्स करून नॉर्मल असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आता तुम्ही, मी इथं हाताने हे पीठ आता व्यवस्थित छान असं एकत्र करून मळून घेत आहे. तर हे पीठ मळताना आपल्याला अगदीच जास्त कस लावून मळायचं नाहीये किंवा आपण चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला अगदीच असं रगडून पीठ मळायचं नाही. नॉर्मल आपल्याला फक्त हे पीठ असं मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्ही इथं बघू शकत असाल अशा पद्धतीने हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळून घेतलं तर इथं आपलं हे शंकरपाळी बनवण्यासाठी पीठ अगदी मस्त तयार झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही इथे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हा तुम्ही बघितली, अशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचंय. अशा पद्धतीचे पिठाचे समप्रमाणात असे उंडे बनवून घेतलेले आहेत शंकरपाळी बनवण्यासाठी. तर अशा आकारामध्ये मी सर्व इथे आपले सहा गोळे तयार झालेले आहेत. आता आपल्याला याची शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. तर इथं अशा पद्धतीने एक त्यातला उंडा घेतला, मस्त असं आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना आपल्याला नॉर्मल पोळी लाटून परत त्याची फोल्ड करून अशी घडी मारून घ्यायची आहे. आपण चपातीला जशी घडी करतो तशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. घडी केल्यामुळे काय होतं, शंकरपाळीला अगदी मस्त लेअर सुटतात आणि अगदी छान अशी आपली शंकरपाळी आहे ती खुसखुशीत होते आणि मस्त छान त्याला लेअर सुद्धा सुटतात. तर अशा पद्धतीने घडी करून परत ही मी पोळी लाटून घेतली. बघू शकताय तुम्ही, पोळी लाटताना आपल्याला अगदी जास्त पातळ लाटायची नाहीये किंवा अगदी जास्त जाड ठेवायची नाहीये. मीडियम आकारामध्ये आणि मीडियम ह्याच्यामध्ये आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकत असाल अशा पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. थोडीशी थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे अगदीच जास्त पातळ किंवा आपण जशी चपाती लाटतो लाटतो त्या पद्धतीने आपल्याला एकदमच पातळ करायची नाहीये. नॉर्मल आपल्याला हे जाडसर ठेवायचे आहे. तर इथे बघू शकत असाल तुम्ही अशा पद्धतीने मस्त असे हे लाटून घेतले. त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या मी थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने इथे हे मी पिझ्झा कटरच्या मदतीने अशा पद्धतीने याच्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथं अगदी मस्त अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या बनवून झालेल्या आहेत, बघू शकता इथे. आता आपल्याला बनवून घेतलेल्या शंकरपाळ्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तळण्यासाठी तेल अगदी नॉर्मल असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, नाहीतर आपण शंकरपाळी टाकली तर ती वरून तर अगदी मस्त तळली जाते पण आतून कच्ची राहते. त्यामुळे आपल्याला इथे मीडियम गॅसच्या फ्लेमवरती ह्या शंकरपाळ्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये मी थोडीफार शंकरपाळी टाकून घेतली. आता आपल्याला ही शंकरपाळी टाकल्यानंतर लगेचच मिक्स करायची नाही किंवा लगेचच एकत्र करून त्याला आपल्याला हलवायची नाहीये. नॉर्मल दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला ही शंकरपाळी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
तर इथं बघू शकताय तुम्ही दोन मिनिटांनंतर आपल्याला शंकरपाळी आता व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर अशी आपल्याला मिक्स करून अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथं अगदी मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती अगदी छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. शंकरपाळी मस्त अशी वरून आणि आतून अगदी छान अशी खुसखुशीत झाली पाहिजे, त्यामुळे आपल्याला इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. अगदीच हाय फ्लेमवरती जर आपण ह्या शंकरपाळ्या तळल्या तर त्या वरून तर लाल होतात, पण आतून कच्च्या लागतात किंवा आतून त्याचा मैदा तसाच आपल्याला खाताना लागतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती अगदी छान अशा खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही नॉर्मल असा ह्याचा रंग बदलत आहे. अगदीच जास्त आपल्याला ह्या लाल करायच्या नाहीयेत किंवा अगदीच जास्त पांढऱ्या ठेवायच्या नाहीयेत. नॉर्मल आपल्याला ह्याचा कलर थोडासा चेंज झाल्यानंतर आपल्याला शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने ह्या शंकरपाळ्या तळून घेतल्यात. नॉर्मल थोडासा कलर लालसर झाला की नंतर आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं त्यानंतर आपलं जरी आपण काढून घेतलं तर त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्याच्यामुळे काय होतं अजूनच लाल होतात. त्याच्यामुळे इथे आपल्याला या शंकरपाळ्या आता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तीन ते चार मिनिटांनंतर अगदी व्यवस्थित छान अशा आपल्या शंकरपाळ्या इथे बघू शकताय अगदी मस्त तळून घेतलेल्या आहेत. अगदी छान असा कलर आलेला आहे आणि मस्त अशा छान अशा लेअर सुटलेल्या आहेत. तर इथं आपल्याला एखाद्या गाळणीमध्ये अशा पद्धतीने ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त खुसखुशीत अशा आपल्या ह्या बिस्किटापेक्षा अगदी खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या तयार होतात. बघू शकताय तुम्ही. आता आपण राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या अशा पद्धतीनेच तळून घेणार आहोत. अगदी मस्त मार्केटला सुद्धा मागे टाकतील अशा पद्धतीने ह्या शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत. बघू शकताय मी इथं सगळ्या काढून घेतल्या. मस्त अशा लेअर सुटलेल्या आहेत आणि अगदी छान असा कलर आलेला आहे. अशा कलरवरतीच आपल्याला ह्या शंकरपाळी काढून घ्यायच्या, त्याच्यापेक्षा आपल्याला लाल करायच्या नाहीयेत. तर इथं मस्त अगदी छान अशा खुसखुशीत अशा आपल्या ह्या बिस्किटापेक्षा खुसखुशीत अशा ह्या शंकरपाळी तयार बनवून तयार झालेल्या आहेत. नक्कीच अशा पद्धतीने ह्या शंकरपाळी बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.